सोलापूर शहरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासन सर्वतोपरी प्रयत्नशील आहे, अशी ग्वाही देतानाच पालिकेच्या सर्व विभागांनी संयोजित पद्धतीनं आपत्ती व्यवस्थापनासाठी तत्पर राहावं, असे निर्देश पालिका आयुक्तांनी दिले. सोलापूर शहरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासन सर्वतोपरी प्रयत्नशील आहे. सर्व विभागांनी संयोजित पद्धतीनं आपत्ती व्यवस्थापनासाठी तत्पर राहावं. प्रत्येक विभागानं आपल्या कार्यक्षेत्रातील समस्यांचा कृती आराखडा तयार करून तातडीनं अंमलबजावणी करावी, असे निर्देश पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले. सोलापूर महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन समितीची बैठक पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगररचना सहसंचालक मनीष भिष्णूरकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, अतिक्रमण नियंत्रण अधिकारी तपन डंके, गोकुळ चितारी, चंद्रकांत गुंडे, अमीर शेख, अग्निशमन विभागाचे सहाय्यक अधीक्षक अच्युत दुधाळ तसंच सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत शहरातील अतिवृष्टीमुळे नाल्यांच्या प्रवाहास अडथळा निर्माण होऊन निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. भविष्यात अशा परिस्थितीत नागरिकांना होणारा त्रास टाळण्यासाठी तात्काळ आणि दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी संबंधित विभागांनी नालेसफाई, पावसाळी जलनिसारण, अतिक्रमण निर्मूलन, आपत्कालीन यंत्रणा सज्जता तसंच अग्निशमन दलाच्या तत्परतेबाबत सादरीकरण केलं. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्व विभागांना समन्वय साधून तातडीनं कामे पूर्ण करण्याचे निर्देश दिले. अतिवृष्टीच्या काळात नाल्यांचा प्रवाह सुरळीत राहण्यासाठी अडथळा निर्माण करणारे अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावेत, तसंच नागरिकांना होणारा त्रास टाळण्यासाठी आपत्कालीन नियंत्रण कक्ष सतत कार्यरत ठेवावा. त्यांनी प्रत्येक विभागानं आपल्या कार्यक्षेत्रातील समस्यांचा कृती आराखडा तयार करून तातडीनं अंमलबजावणी करण्याचे आदेश पालिका आयुक्तांनी दिले.